डहाणू येथील आदिवासी मुलांसाठीची स्वातंत्र्यवीर सावरकर एज्युकेशन ट्रस्ट संचालित बालनंदनवन निसर्ग शाळेच्या मदतीसाठी हर्ट्झ संस्थेतर्फे ‘प से पंचम’ हा स्वर्गवासी राहुल देव बर्मन यांनी संगीतबद्ध केलेल्या गाण्यांवर आधारित कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. बालनंदनवन निसर्ग शाळेच्या मदतीसाठी आयोजित या कार्यक्रमात शाळेस मदत करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या वीणा गोखले आणि ज्येष्ठ व्हायोलिन वादक पंडित अतुल कुमार उपाध्ये यांचा विशेष सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये आयोजिका व गायिका श्रद्धा गायकवाड, राजेश्वरी पवार, प्रशांत साळवी, अजय राव, उमेश कुलकर्णी आणि जितेंद्र पेटकर यांनी आर.डी. बर्मन यांची गाजलेली गाणी सादर करून प्रेक्षकांची वाहवा मिळवली. या कार्यक्रमाला वाद्यवृंदामध्ये ट्रम्पेट, सॅक्सोफोन बाबा खान, तबला, ढोलक हर्षद गणबोटे, ऑक्टोपॅड, रिदम मशीन ऋतुराज गोरे, तुंबा नितीन शिंदे, ढोलकी आयुष शेखर, कीबोर्ड चिंतन मोढा, लीड गिटार हार्दिक रावल आणि बास गिटार लिजेश शशीधरन यांच्या वादनाने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले.
नमस्कार, मी वीणा गोखले. देणे समाजाचे हा सामाजिक उपक्रम गेली 20 वर्ष मी करते आहे आणि या उपक्रमामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्या सामाजिक संस्था काम करतात, दुर्गम भागामध्ये असतील, अतिदुर्गम भागामध्ये असतील, निमशहरी भागामध्ये असतील, ग्रामीण भागामध्ये असतील, तर अशा संस्थांचं कार्य प्रदर्शनाच्या माध्यमामधनं, ह्या उपक्रमाच्या माध्यमामधनं पोहोचवलं जातं समाजापर्यंत. आणि अशाच उपक्रमामध्ये बालनंदनवन ही डहाणूची संस्था सहभागी झालेली होती आणि आदिवासी क्षेत्रामधल्या मुलांना शिक्षण देणं, त्यांना स्वतःच्या पायावरती उभं करणं यासाठी संस्था काम करते. अत्यंत दुर्गम भागामध्ये काम चालतं संस्थेचं. आज ह्या संस्थेला मदत मिळण्यासाठी श्रद्धानी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. पंचमदाच्या गाण्यांचा हा कार्यक्रम आज ती करते आहे. कार्यक्रम फार सुंदर होतोय, अजूनही कार्यक्रम चाललेला आहे आणि ह्या कार्यक्रमामधनं जो निधी जमा होणार आहे हा बालनंदनवन शाळेला दिला जाणार आहे. मला श्रद्धाचं कौतुक अशासाठी वाटतं की वेगवेगळ्या पद्धतीने आपण समाजाचं देणं द्यायचा प्रयत्न प्रत्येकजण करत असतो काही ना काही स्वरूपामध्ये.
पण आज तिने तिच्या स्वरांचं देणं दिलेलं आहे. तिच्याबरोबरच तिच्या सगळ्या कलाकारांचं सुद्धा स्वरांचं देणं ती देते आणि त्यातनं देणे समाजाचे द्यायचा प्रयत्न करते. म्हणजे समाजाचं देणं आपण असं सुद्धा देऊ शकतो, हा एक आदर्श आज ती आपल्यापुढे ठेवती आहे आणि ह्यासाठी मला तिचं कौतुक करावंसं वाटतं. फार सुंदर कार्यक्रम आहे, तिने असेच कार्यक्रम करावेत आणि जसं आज बालनंदनवनला ती मदत करते तसं इतरही काही संस्था तिने हुक कराव्यात, भेटी द्याव्यात. तिला काही जर का मदत लागली तर मी जरूर येईन तिच्याबरोबर ती त्या संस्थांना भेटी देण्यासाठी आणि अशा संस्थांना हुक करून त्या संस्थेच्या पाठीशी अशा पद्धतीने सुद्धा उभं राहता येतं, हा एक नवीन आदर्श आज ती घालून देते आणि त्यासाठी मला तिचं कौतुक करावंसं वाटतं. आणि तुला जी लागेल ती मदत करायला श्रद्धा मी तयार आहे. खूप खूप धन्यवाद आणि खूप कौतुक तुम्हा सगळ्यांचं. Thank you.
नमस्कार, मी Pandit Atul Kumar Upadhyay. I am a violinist आणि मी normally I play classical music. At the same time आमच्या प्रभाकर जोगांनी जे गाणारं व्हायोलिन पॉप्युलर केलं ते गाणारं व्हायोलिनही मी बऱ्याच वेळा वाजवतो. आणि आज जे श्रद्धाने इतका सुंदर कार्यक्रम ऑर्गनाईज केलेला आहे तर त्याचं मला विशेष तिचं कौतुक करावं असं वाटतं की असे कार्यक्रम करणं इतकं सोपं नाही, कारण as an artist also मी जरी असलो तरी as an organiser as sir I am doing concerts all over world I can say. तर तिने ज्या पद्धतीने केलं तर तिच्या पाठीशी सगळ्यांनी उभं राहावं असं मी अपील करतो. मी तर आहेच आहे, पण इतरांनी पुढच्या कार्यक्रमात तिला सपोर्ट करावं अशी माझी इच्छा व्यक्त करतो. आणि दुसरं म्हणजे आजचा जो कार्यक्रमाचा विषय आहे की RDNचा विषय आहे, तर खरं सांगायचं हे जे सगळे मोठमोठे म्युझिशियन्स होऊन म्हणजे आपले मदन मोहनजी आहेत, SD Burman आहेत, RD Burman यांची गाणी ऐकतच आम्ही मोठे झालो. आणि जसं आम्ही भीमसेन आणि आमिर खान साहेबांचे गाणे आम्ही ऐकलं आणि मोठे झालो, तसे कान घडवण्यामध्ये या मोठमोठ्या म्युझिशियनचा सुद्धा मोठा हातभार होता. आणि त्यामुळे मला अतिशय आनंद झाला की आजच्या कार्यक्रमात त्यांनी आम्हाला सामावून घेतलं. आणि on behalf of our fraternity I pay tribute to that great legend RD Burmanji, Panchamda. Thank you.
चली है चोरी ओ चोरी खाली।
तेरी गोरी खुशियाँ बांटेंगे हम, हर गम मिलके सहे, जिन्हें आसमां हर के सहारा एक दूजे का यूं ही चलते रहे। खुशियाँ बांटेंगे हम, हर गम मिलके सहे, जिन्हें आसमां के सहारा एक दूजे का यूं ही चलते रहे.
नमस्कार, मी श्रद्धा गायकवाड. आजचा प से पंचम पार्ट 2 हा कार्यक्रम करताना मला खूप आनंद होतो आहे. याचं कारण म्हणजे आपल्या पुण्यामध्ये स्वरझंकार या नावाने प्रसिद्ध असलेले आणि सर्व जगभरात चेन चालवणारे अतुल कुमार उपाध्ये, पंडितजी अतुल कुमार उपाध्ये आमच्या कार्यक्रमाला आले, लाभले, हे आमचं खूप मोठं भाग्य आहे. आणि मी आणि माझे मिस्टर प्रताप गायकवाड जे डहाणूला शाळा चालवतो, त्या शाळेची खरी सुरुवात समाजाकडून देणे समाजाच्या या पहिल्या प्रदर्शनातून आम्ही भाग घेतल्यानंतर आम्हाला बस मिळाली होती आणि त्या बसचा उपयोग आम्ही मुलांना पाड्यांवरून शाळेत आणण्यासाठी वापर केला. आणि वीणाताईला कधीच आम्ही विसरणार नाही. जेव्हा जेव्हा आमचं आत्तापर्यंत प्रदर्शन होतं, पार्ल्याला असतं, कधी दादरला असतं, कधी पुण्यात असतं, तिथे ती आम्हाला सहभागी करून घेते. त्याबद्दल तिचे खूप खूप आभार आणि खूप मदतीचा ओघ घेत राहतो. आणि सगळ्यात सांगायचं म्हणजे असं की जरी सरकारी मदत नसेल तरी सर्वसामान्य जनता, जसं आजच्या कार्यक्रमाला जे लोक तिकीट काढून आले ते पण आमचे देणगीदारच आहेत. म्हणजे समाजच हा शेवटी आपल्याला मदत करतो, बाकी सगळं म्हणजे काही सांगता येणार नाही, म्हणजे त्याला न बोलणंच हे योग्य आहे. त्यामुळे आपण सर्व जनता सगळेजण एकत्र मिळून पुढे जायचं आहे. आणि सरांच्याकडून मला छान ऑर्गनायझिंग कसं करावं, ऑर्गनायझिंग म्हणजे नसती उठाठेव असं म्हणतात, पण ती कशी व्यवस्थित पद्धतीने करावी ते पंडितजींकडून शिकलो आणि वीणाताईकडून समाजाचं देणं कसं द्यायचं हे तिच्याकडून शिकते.
अरे वा वा.
आणि परत तुम्ही सर्वांनी अशाच कार्यक्रमाला प्रतिसाद द्यावा ही नम्र विनंती.